या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या सर्वांचा लाडका अद्विक यांचा या ठिकाणी प्रथम वाढ प्रथम हॅलो हॅलो
बेस जास्त झाला बेस.
मला माईकची गरज नाही, मी आवाज काढला तर मैदान कमी आहे म्हणून मी भियालो. मी डरकाळी फोडली तर हे उठून जाईल सगळे, मी म्हणून हिसाबाने मी बोलायलो. झालं का? आज आपल्या सर्वांचा लाडका अद्विक टायगर यांचा प्रथम वाढदिवस तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय बोधाचार्य कदम साहेब, माझ्यासोबत आलेले P S I Shelke Saheb, Harne Saheb, all India panther सेनेचे माधवदादा भालेराव जिल्हाध्यक्ष सुरेश सावते, तसेच रिपब्लिकन सेनेचे अंकुश सावते, बहुजन पॅन्थर सेनेचे भीमराव बुक्तरे, माझ्यासोबत आलेले सुरेश शेळके, अनिल शेळके उपस्थित या ठिकाणी पाहुणे म्हणून सर्व आदरणीय पाहुणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व बौद्ध उपासक, सर्व बौद्ध उपासिका, खास करून भीम टायगर सेनेचे मराठवाडा महासचिव मुन्नाभाऊ वाठोरे, तसंच सुंदर असं सूत्रसंचालन केलं नाव आमचा अमोल कदम, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. थोडं विषयाला अनुसरून मी बोलणार आहे. अमोलने सांगितलं धम्मावर हा विषय नाही, आता वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, वेळही फार जास्त झालेला आहे आणि म्हणून अद्विक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यापूर्वी जसे कदम साहेब म्हणाले की नाव अद्विक ठेवलं त्याचा अर्थ असा आहे माझ्या भाषेत की त्याच्यासारखा आता दुसरा नाही. सोपा अर्थ याचा अद्विकचा की त्याच्यासारखा दुसरा नाही आता कोणी, म्हणजे ते ऑप्शन सुद्धा नाही, अपवादही नाही. आणि मग सांगितलं ताईने नाव ठेवलं. मी विनंती करतो, ताईने नाव ठेवलं हे थेरी झाली आणि तसंच जर त्याला घडविलं तर हे प्रॅक्टिकल झालं, ते जर खऱ्या अर्थाने केलं तर मला वाटतं या नावाचं काहीतरी सोनं होणार आहे. मी महाराष्ट्रावर फिरत असताना अनेक जणी बघतो, नाव काय बाबासाहेब, काय करतो रे, दहावी तीनदा नापास झालो. म्हणजे ते Babasaheb B M S C P H D D S C L L D D Litt bar at law, त्या बाबासाहेब आंबेडकरांची जो आमचा बाप, त्यांची अर्थशास्त्रातली डीएससी डिग्री अजूनही भारतामध्ये कोणता मायचा लाल प्राप्त करू शकला नाही. त्या बाबासाहेबाचं आपण नाव ठेवतो, म्हणजे नाव ठेवणं सोपं. काही जणांना वाटलं बाबासाहेब नाव ठेवणं म्हणजे संपलं आपलं काम. आता तो बाबासाहेब काय करतो हे जर बघितलं तर खऱ्या अर्थाने सांगायला लाज वाटतं.
आणि म्हणून वाढदिवस दुसरं काही नाही, माझ्या मते वाढदिवस त्यालाच म्हणायचा की खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा निर्णय घेण्याचा दिवस आहे की माझ्या बाळाला मी काय केलं पाहिजे. बाबासाहेब नेहमी सांगायचे की ब्राह्मणाच्या घरी जर लेकरू जन्मलं तर तेव्हा ती लक्ष ठेवायची की वीस वर्षानंतर जेजची जागा कुठं खाली होते. तुम्ही ऐकलं असेल साहेबांनी. आणि आमच्या बाईच्या घरी लेकरू जेव्हा झालं ती तेव्हा विचार करते वीस वर्षानंतर चपराशाची जागा कुठं खाली असेल का. बघा मानसिकता आमची, टेंडन्सी.
रे कुठं थांब.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने अद्विकला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मी आपल्या सर्वांना विनंती करतो, बघा हे सर्व कशामुळे आलं, तुम्ही वाढदिवस साजरा करा, माझ्या बहिणी सगळ्या नटून थटून आल्यात, मी बिनधास्त माईक मध्ये बोलतो, याला कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. बाबासाहेबांचं संविधान येण्याच्या अगोदर मनुस्मृती नावाचं संविधान होतं. त्या सांगितलं एक जाती रती जातीस तू वाचा दारुण्या शिपणू जीवाय प्रापण्या छंद जगणे परबोईस. मनुस्मृती तेही संविधान. अर्थ सोपा, आम्हाला चांगलं बघण्याचा अधिकार नव्हता, चांगलं ऐकण्याचा अधिकार नव्हता, बोलण्याचा अधिकार नव्हता. चांगलं बघितलं, डोळे फोडायला फोडासाठी सांगितलं होतं. चांगलं गाणं, भजन, कीर्तन इत्यादी इत्यादी जर आम्ही ऐकलं असेल, कानात उकळतं तेल टाका आणि बोलण्याचा प्रयत्न केला. आपण म्हणजे सगळे फक्त ब्राह्मणाला सूट होती. बोलण्याचा प्रयत्न केला, आमच्या माताजींनी धम्मदेशना देण्याचा प्रयत्न केला, आमच्या बौद्धचार्यांनी धम्मदेशना देण्याचा प्रयत्न केला, तर त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलं होतं जीभ कापा. पण आज आम्ही सर्वजण वाघासारखे बोलतो. त्याला सर्वात कारणीभूत असेल तर बाबासाहेबांचं संविधान आर्टिकल एकोणीस, ज्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात. आधुनिक नाव ठेवलं, तुम्हाला माहित नसेल, मी एवढ्यासाठी सांगतो वातावरण बेकार आहे. मला विचारायचं, आद्विक नाव ठेवताना कोणाची आपल्याला धमकी आली होती का? कोणाची भीती होती का? बघा मुद्द्याकडे या. वाढदिवसानिमित्त सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. नाही, कशाची भीती नाही आम्हाला, आम्ही काय नाव ठेवावं हा आमचा अधिकार आहे. कारण आर्टिकल एकोणीसशे एक भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट, आर्टिकल एकोणीसशे एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य. मी काय नाव ठेवावं, मी काय खावं, मी काय प्यावं, मी कुठे जावं, मी कुठे राहावं, फक्त आणि फक्त तो माझा अधिकार आहे. मायानो आणि बहिणीनो, पूर्वी असं नव्हतं. बाबासाहेबांचं संविधान लागू होण्यापूर्वी तेव्हाही नियम होता नाव ठेवण्याच्या बाबतीत. काय सांगितलं तेव्हा नाव ठेवण्याच्या बाबतीत? ब्राह्मण मांगल्य, क्षत्रियसे बलान्वितम, वैश्यसे धन संयुक्त आणि शूद्राचं निर्वर्तक. संस्कृतमध्ये तुम्हाला अर्थ समजणार नाही, मी जेव्हा मराठीत अर्थ सांगेल तेव्हा मात्र आपल्या सर्वांना शॉक, धक्का बसेल. मनुस्मृतीनं सांगितलं ब्राह्मणाचे नाव डोक्यावर विद्वतेवर असले पाहिजे, विद्वतेवर. पंडित क्षत्रियाचे नाव लढाया करण्यावर विक्रांत, विक्रम. वैश्य म्हणजे व्यापार करणाऱ्याचं नाव पैशावर धनलक्ष्मी. आणि शूद्राचे नाव अशा टाकाऊ पदार्थावर ज्याच्या ज्या पदार्थाचे लोक तिरस्कार करतात. पहिलं तुम्हाला माहित असेल आपण उकंड्याचा तिरस्कार कदम साहेब करत होतो. उकंडा माहित आहे ना? उकंडा म्हणजे घाण टाकायची वस्तू. पूर्वी नाव होते की नाही उकंडू? दगडा, दगडू, दगडू म्हणजे फेकून द्यायची वस्तू, दगडाला काही किंमत नसतं. दगडू, उकंडू, अजून कोणते कदम साहेब? कचरू म्हणजे कचरा. विचार करा, म्हणजे नाव आम्हाला घाण पदार्थावर आपण ठेवले पाहिजेत असं मनुस्मृतीमध्ये लिहिलं होतं. मग आज आम्हाला वाटेल ते आम्ही नाव ठेवतो, कोणी माहीतचा लाल आम्हाला रोखू शकत नाही. या सर्वाला कारणीभूत असेल फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि बाळाच्या आई वडिलांनाही की तुम्ही आज ठरवा तथागत बुद्धांनी बाबासाहेबाला साक्षी ठेवून की माझा बाळ वीस वर्षानंतर काय होईल त्यासाठी मी तरतूद करेल आजपासून पैशाची. वेळ प्रसंगी आईबापांनी ठरविलं पाहिजे मी उपाशी राहील, मी कपडे हलके घेईल, परंतु माझा बाप खऱ्या अर्थाने बाबासाहेबाचं लेकरू शकलं पाहिजे, त्यासाठी आजपासून मी पैशाची तरतूद करेल. कारण तुम्हाला माहित आहे सतरा आठ एकोणीसशे बावन्न ला सिद्धार्थ कॉलेज मुंबईला बाबासाहेबांचं भाषण झालं. तारीख होती सतरा आठ एकोणीसशे बावन्न, सिद्धार्थ कॉलेज मुंबई. सिद्धार्थ कॉलेज मुंबईला बाबासाहेब म्हणतात, बंधू आणि भगिनीनो, खऱ्या अर्थाने मला तुम्ही तुमचा बाप समजत असाल तर नाचायला नाही वाचायला शिका. अरे जे जे नाचत राहिले ते नाचे झाले, ज्यांनी बाबासाहेब वाचला ते I S आणि I P S झाले. हा आपला अधिक I S I P S झाला पाहिजे. ही खऱ्या अर्थाने जर तुम्ही शपथ घेतली तर आजच्या कार्यक्रमाचं सोनं होईल. आणि म्हणून त्याच्या आईवडिलांना मी खरंच विनंती करतो, नसता सगळं शो चालू आहे, आपलं टाइमपास चालू आहे, याच्यापेक्षा काही नाही. हे समाज अधोगतीकडे जाण्याचं लक्षण आहे. पहिले सर्वजण संविधानाला टार्गेट करतायत, चारशे पार. हे लोग आंबेडकर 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 कह रहे, ये उनका फॅशन आहे. अशा रीतीने संविधानाला बदनाम करण्याचं काम केलं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, संविधान बदलण्याचे काम चालू आहे, ते जर बदललं तर पुन्हा गळ्यात मडकं, बाकी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपले सर्व आमचा अद्विक असेल हे असेल, शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण वीस जुलै एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेबांची संघटना होती बहिष्कृत हितकारणी सभा. त्यात बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. म्हणजे एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेबांनी शिक्षणाचा नारा दिला. ते जर खऱ्या अर्थाने समाजात परिवर्तन जर करायचं असेल, तुम्हाला मला नाही सगळ्याच लोकांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून दोही आईने आई वडिलांनी शपथ घ्यावी की माझा मुलगा उद्या काय झाला पाहिजे. जसं मी बरेच एक उदाहरण सांगतो कॉमेडी म्हणून. हा चिखलाचा गोळा आहे, याच्यावर जसे संस्कार पडतील तसेच पडतील. माझी मुलगी लहान होती, तिचं नाव अस्मिता होतं. बघा संस्कार कशाला म्हणतात. ती एक वर्षाची झाली आणि बोलायला लागली. खेड्यातलं ग्रामीण भागातलं वातावरण, सगळे अरे तुरे बोलायचे. मग मी आलं की बाबा तू कवा आला म्हणायची. मला अरे तुरे बोलायची, एक वर्षाचं दीड वर्षाचं लेकरू. मी तिला मारलं नाही, मी तिला काहीच बोललो नाही. मला संस्कार तिच्या डोक्यात टाकायचे होते आणि प्रेमाने टाकायचे होते. मी काय केलं, एक फॉर्म्युला केला साहेब. ती मला अरे तुला बोलायची, कवा आलास बाबा, कुठे गेला बाबा, काय झालं बाबा. एक दीड वर्षाचं लेकरू, त्याला आपण काय मारणार, काय समजणार. बघा मी काय केलं, काहीच केलं नाही. त्या दिवसापासून ती मला अरे तुला बोलायची, मी तिला आवाजाव बोलू लागलो. आणि जसं मी तिला आवाजाव बोलू लागलो, महिन्यातच फरक दिसला, ती मला आवाजाव बोलू लागली. याला संस्कार म्हणतात. म्हणजे ती सुरुवात आई वडिलांनी आपल्यापासून केलं पाहिजे. हा चिखलाचा गोळा, याला जसं घडविलं तसं होते. हा गुंडा सुद्धा होऊ शकतो, कारण वातावरण जर तसे असेल आणि ते वातावरण देण्याची खरी जबाबदारी आई आणि वडिलांची असते. एक म-, संस्काराचं उदाहरण आठवलं. आमच्या इकडे माणूस होता, लेकरू छोटू, चार पाच वर्षाचं, त्याला एक भूषण होतं. म्हणे बा बेटे बाळा काय आपल्या घरी कोणी पाहुणा आला तर मोठेपणा करायचा, म्हणे मोठेपणा. बाळाला समजायचं नाही. ते म्हणे बाबा मोठेपणा म्हणजे काय, बघ म्हणे पाहुणा घरी आला आणि मी तुला म्हटलं बाळा पाहुण्याला चहा घेऊन ये, तर तेव्हा तू म्हणायचं म्हणे बाबा कोण्या कपात, सोलापूरच्या का कोल्हापूरच्या का नागपूरच्या. म्हणजे मी तुला काहीही म्हटलं सोलापूरच्या की कोल्हापूरच्या की नागपूरच्या असंच म्हणायचं की लोकांना वाटलं अरे काय मोठे लोक आहेत. म्हणजे कपही म्हणलं तर की सोलापूरचा कप आणू का कोल्हापूरचा आणू का नागपूरचं, अशी त्याला शि-, शिकवण दिली, संस्कार दिले. खरंच पाहुणे आले एका दिवशी, रात्रभर मुक्काम केला, सकाळी जायची वेळ, त्याचा बाप बाहेर गेला. पाहुण्याने सहज विचारलं, म्हणे बेटा बापाला बोलू. त्यानं धरली की रेंज, समजलं असेल तुम्हाला. पटकन लहान लेकरू दोन वर्षात ताई, त्याला काय ला-, कळलं संस्कार. ते बोलायला लागलं कोण्या बापाला, सोलापूरच्या का नागपूरच्या की कोल्हापूरच्या म्हणे. काही असे संस्कार असतात. म्हणून आई वडील चांगले आहेत, मुन्नासारखा काका आहे आणि म्हणून निश्चित ते त्याला उद्याचा भावी I S I P S केल्याशिवाय राहणार नाही, तेवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोललात, मुन्ना भाईनं खास करून मला बोललं, त्याचे मी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.
हॅलो. पहा, संविधानामध्ये किती ताकद आहे. संविधानामुळे आपण.